नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज रक्षा बंधन स्पेशल अशी मी तुम्हाला नारळाची वडी तयार करून दाखवणार आहे. ही वडी मी ओल्या नारळापासून तयार केलेली आहे. तर खूप छान अशी खुसखुशीत वडी, बिना पाकाची वडी तुमच्यासमोर मी आज शेअर करणार आहे. तरी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर चला करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे पाऊण वाटी आणि इथे एक खोवलेलं नारळ घेतलेलं आहे आणि त्याला ओलं नारळ घेतलं आहे, त्याच्या साल काढून घेतलं आणि मिक्सरला असं फिरवून घेतलं, म्हणजे छान असं त्याचा चव तयार झालेला आहे. तर इथे आता एका पॅनमध्ये मी एक चमच साजूक तूप घातलेलं आहे आणि तूप थोडंसं वितळल्यानंतर त्याच्यामध्ये काजू आणि बदाम थोडेसे हलकेसे फ्राय करून घ्यायचे आणि त्याला काढून घ्यायचं आहे. बेसन आणि जी नारळ आहे ते थोडंसं समप्रमाणात घेतलेलं आहे, बेसन थोडंसं जास्त आहे. तर आता इथे मी पुन्हा एकदा एक चम्मच साजूक तूप घालत आहे. तर त्याच्यामध्ये मी बेसन टाकून घेते. बेसन चाळून घेतलेलं आहे सुरुवातीला आणि तूप हे छोट्या चमच्यानी मी पोहे खायच्या चमच्यानी चार ते पाच चम्मच टाकणार आहे. तर सुरुवातीला दोन चम्मच तूप झालेलं आहे. इथे एका वेळेस टाकत नाही मी, कारण जर तूप थोडंसंही जास्त झालं तर वडी जी आहे ती अशी रेंगाळते. तर म्हणून मी आता थोडं थोडं तूप इथे वापरणार आहे. तुम्हाला जर कमी तूप जास्त आवडत नसेल तर तुम्ही कमीसुद्धा टाकू शकता. तर असं चार चम्मच तूप इथे वापरलेलं आहे मी आतापर्यंत. तर गॅसचा जो फ्लेम आहे तो कमीच ठेवायचा आहे आणि इथे हे सगळं बेसन जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. मस्त असं खमंग भाजायचं आहे, पण कलर याचा चेंज झाला नाही पाहिजे. तर कमी गॅसवर भाजल्यामुळे कलर पण चेंज होणार नाही आणि छान असं खमंग भाजून होईल. तर दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे, मी कमी गॅसवर बेसन भाजून घेतलेलं आहे बघा अशा प्रकारे. आणि पूर्ण पाच चम्मच मी इथे साजूक तूप घातलेलं आहे. आणि आता साखर घ्यायची आहे, बेसनापेक्षा थोडीशी कमी साखर घ्यायची आहे आपल्याला. आणि त्याच्यातच मी आणि काजू बदाम हे टाकून घेतले आणि याला असं रवाळ बारीक करून घेतलं आहे. खूप प्लेन मी साखर बारीक केलेली नाही आहे, रवाळ बारीक केल्याने छान अशी खुसखुशीत वडी तयार होईल. तर बघा छान असं आता बेसन आपलं भाजून झालेलं आहे. तर ही नारळाची जी चव आहे ओल्या नारळाची ती घालत आहे, म्हणजे याच्यातलं जे मॉइश्चर आहे पाण्याचं, जे नारळाचं पाण्याचं ते निघून जाईल. म्हणून हे हे सुद्धा आपल्याला पाच मिनिट असंच भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवर. म्हणजे पूर्ण मी एकूण वीस मिनिट हे भाजलेलं आहे, कारण जेवढं चांगलं भाजाल तेवढं छान आपल्याला वडी लागेल चवदार. तर बघा आता मी ही साखर जी आहे ती गॅस बंद केलेला आहे आणि साखर जी आहे ती टाकून घेते आहे. सोबतच टाकायचं आहे, गॅस बंद करायचा आणि लगेचच साखर टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा थोडासा व्हिडिओ ब्लर झाला होता इथे आणि चांगलं मिक्स करून घेतलं आणि इथे एका ट्रेमध्ये तूप लावून घेतलेलं आहे ट्रेला आणि लगेचच इथे मी ही वडी वडीचं जे मिश्रण आहे ते टाकून घेत आहे. तुम्ही याचे लाडूसुद्धा बांधू शकता, खूप छान लागतात.
तर ही अशी वडी थापून घ्यायची आहे आपल्याला चम्मचच्या साहाय्याने, मस्त अशी प्लेन करून घ्यायची आहे आणि याला चांगलं असं थंड होऊ द्यायचं आहे. व्यवस्थित प्लेन करायची आहे. तुम्ही याच्यावर डेकोरेशनसाठी टाकू शकता काजू बदाम वगैरे पुन्हा एकदा किंवा पिस्त्याचं काप वगैरे. तर मी अशीच प्लेन ठेवलेली आहे. तर आता हिची फक्त मी इथे चा या सुरीने असा आकार देऊन घेत आहे. असं तुम्हाला ज्या आकारात हवी आहे त्या आकारामध्ये असं आका सुरीने असा आकार देऊन द्यायचा आहे. मी कट नाही केलेला आहे, फक्त आकार दिला आहे. आणि आता ह्या सराट्याच्या साहाय्याने मी असं याला कट करून घेत आहे. म्हणजे सुरीने काबर नाही केलं तर सुरीने तुटण्याची शक्यता असते, म्हणून असं सराट्याच्या साहाय्याने आतपर्यंत असं व्यवस्थित असं कट करून घ्यायचं याला. आणि अलगदच मधली वडी सुरुवातीला काढून घ्यायची आहे. अगदी सहज निघतात ह्या वड्या आणि छान अशा खुसखुशीत होतात खायला, अशा खुसखुशीत लागतात. अजिबात अशा बेसन बेसन असल्यामुळे अशा टाळाला वगैरे चिपकतात, तर तो प्रकार इथे काहीच होणार नाही आहे. तर मस्त छान अशा खुसखुशीत वड्या आपल्या इथे या आज मी तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहे आणि खरंच खूप छान लागतात आणि टिकाऊसुद्धा होतात ह्या मस्त अशा, कारण याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही आहे अजिबात, त्याच्यामुळे खूप छान अशा टिकतातसुद्धा, बाहेरच अशा आरामात राहू शकतात आठ दहा दिवस. तर बघा मस्त अशा झालेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये कलरसुद्धा टाकू शकता थोडासा, पण मी कलर वगैरे अजिबात टाकलेला नाही, एकदम ओरिजिनल आहेत ह्या, दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही तेवढ्याच टेस्टी लागतात. तर थोडंसं मी इथे बदामाचे इथे काप करून डेकोरेशनसाठी टाकलेले आहेत. तर तुम्हाला जे हवं असेल किंवा खोबरा खीससुद्धा इथे तुम्ही टाकू शकता डेकोरेशनसाठी, अशाही ह्या खूपच छान लागतात. तर बघा संपूर्ण मी वड्या इथे तयार केलेल्या आहे. किती सुंदर याचं टेक्स्चर आलेलं आहे. तर आता तोडूनसुद्धा दाखवते किती छान अशी झालेली आहे. तर बघा अगदी सहज तुटल्या जाते आणि याचं टेक्स्चर जे आहे ते असं रवाळ टेक्स्चर तयार झालेलं आहे, कारण साखर जी आहे ती पूर्ण प्लेन वाटलेली नाही आहे, त्याच्यामुळे असं व रवाळ आपल्याला खाय खाता क्षणी अशी रवाळ वडी लागते आणि मस्त अशी वडी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.